तर नमस्कार मित्रांनो, मनीषला कोकणावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण ना पॅगोडाला चाललो आहोत. तर पॅगोडाला जाण्यासाठी आपण भाईंदरला आलो आहोत. तर तुम्हाला पुढे दाखवतो बघा. तर हे आहे ना मित्रांनो, भाईंदर वेस्ट आहे आणि भाईंदर वेस्टला आपण शेवटच्या ब्रिजने ना सरळ चालत चाललो आहोत. तर ह्या साईडने पॅगोडाला जाण्यासाठी ना मित्रांनो बस आहे इथून, किंवा तुम्ही बोरवलीवरनं पण जाऊ शकता, बोरवली वेस्टवरनं. तिथून जेटीन जावं लागतं. तर इथून बसने जायचं आहे. तर आपल्याला सरळ जायचं आहे. तर पुढे मी दाखवतो तुम्हाला बस वगैरे कोणती लागते आणि किती नंबर बस जाते. असं स्ट्रेट सरळच जायचं आहे. इकडून बाहेर पडलात ना की पुढे बस स्टॉप आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा, इथे रिक्षा स्टँड आहे बालाजी नगर म्हणून बघा. तर इथून आपल्याला ना सरळ पाठी जायचं आहे, म्हणजे इकडे पुढं जायचं आहे सरळ. तिथून ना 5 नंबर, 5 नंबर नाही, 4 नंबर बस जाते इथून. त्या बसने आपल्याला जायचं आहे. तर आपण बस स्टॉपच्या इथे जाऊयात, पुढे दाखवतो मी तुम्हाला. तर हे बघू शकता आपण वेस्टला आहोत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे भाईंदर. तर असं आपल्याला बस स्टॉपजवळ जायचं आहे. आणि हा बघा, हा वरचा स्काय वॉक आहे, त्याच्यानं पण तुम्ही येऊ शकता. आम्हाला हा मिळाला ना, त्याच्यामुळं आम्ही ना एकदम चर्चगेट साईडचा पहिल्या डब्याच्या इकडून ब्रिजने आलो आहोत. फायनली ना बस स्टॉपजवळ आलो आहोत. तर हे बघा, हे बस आहे CESMT red कलरची. इथून 4 नंबर बस जाते पॅगोडासाठी. आणि रिक्षा वगैरे पण जातात, पण रिक्षा वगैरे थोड्या शेअरिंग महाग असेल तर तुम्ही बसने जा. बस वगैरे पण खाली असतात, एवढ्या काही बस पण भरलेल्या नसतात. आपण बसनेच जाणार आहोत. तर बघू शकते बघा, हा रोड आहे, हा असा गेला इकडे. तर मित्रांनो बघू शकते बघा, ही आहे ना एंट्री आहे पॅगोडाची. आणि हे बघू शकता ही बस आहे 4 नंबर पॅगोडासाठी येते इथे. तर आतमधली एंट्री बघा कशी आहे, खूप छान आहे. आणि ते आपण पण फर्स्ट टाइम आलो आहोत, बघू शकता. तर पुढे आतमध्ये कंटिन्यूस बघा, मी पुढे दाखवीनच तुम्हाला. आणखी चेन मला आपण आलो आहोत पॅगोडाला आता,
आवाज नसतात ते.
बघू शकता. हां,
आवाज बोललो नसतात ते.
आता इकडून आतमध्ये जायचं आहे. तर इथून असं आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता बघा, आपण आतमध्ये आलो आहोत आता.
हे बघा, इथे एंट्री वगैरे आहे, इथे चेकिंग वगैरे, बॅग वगैरे चेक केल्या जाते. आणि इकडं मोस्टली असं कोणती गोष्ट घेऊ नका येऊ, जेणेकरून ती अशी चेक वगैरे केल्या जाईल. तर आपण आता आतमध्ये जाऊयात. बघू शकता किती सुंदर असा आहे प्लेस आहे. चला तर मित्रांनो, आपण पुढे जाऊयात.
तुझी पहिली गोष्ट जेवायची, आता जेवण
इथं थंड वगैरे सर्व भेटतं,
डबा आणतात ना, मी आणणार होतो पण तिखट होती ना, म्हणून बोललो बरं नाही बाबा एवढ्या ह्याच्यात आपण
बघू शकताय बघा मित्रांनो, स्ट्रक्चर वगैरे पण बघू शकता काय बांधण्यात आलेलं आहे. हे बघा, इथं कुठे असं मध्ये पिलर वगैरे कुठेच नाही. आणि हे जे बांधले ते आपण थोडी माहिती घेऊच पुढे. आणि पाऊस उठलाय ना, तर आता पाऊस वगैरे पण पडतोय थोडा थोडा. आजूबाजूचा परिसर वगैरे पण बघू शकता. आणि अशा ठिकाणी आलं ना मित्रांनो, तर इथं ना कृपया शांतता ठेवा आणि कुठे असा कचरा वगैरे असं काय होईल असं करू नका इथे. आणि हे आहे ना पूर्ण गार्डन वगैरे पण आहे, तर आपण ह्याच्या आतमध्ये पण वगैरे जाणार आहोत. जेवणाची वगैरे पण सोयी सुविधा इथे आहेच. हे बघू शकता. हे बघा, आता एकदम प्रॉपर दिसतंय. मगाशी थोडा लाईटीचा कसं असं त्याचा उजेड मारत होता. तर आपण असं पुढे जाऊ, अलाउड नाही. तर मित्रांनो बघू शकता, हे पूर्ण आहे ना ते गार्डन आहे, खूप छान प्लेस आहे. बघू शकता पाऊस आला त्याच्यामुळे ना व्यवस्थित काय करायला नाही भेटलं आपल्याला इथे.
गेला.
आता गेलाय पाऊस, कमी आलाय. हे काय आणखी
हे बाहेर आहे काय आपलं नगाडा, हे ढोल वाजवतात, हे घंटी वाजवतात, नगाडा
हा घंटी वाजवतात ते पण त्याला काहीतरी बोलत असतील.
नगाडा.
हे बघा, हे एंट्री आहे इथून.
हा काय बजा नगाडा धरम.
तर मित्रांनो आपण ना आता आतमध्ये चाललो आहोत. तर बघू शकता खूप छान असा प्लेस आहे. आजूबाजूचा परिसर वगैरे पण बघू शकता. तर इथे बजा नगाडा धरम का गुंजे चारो ओर हा नगाडा इथे बघू शकताय बघा.
हा वाजवलास ना तर आवाज येतो, मोठा आवाज येतो.
आणि खूप शांत प्लेस आहे. हा मोठ्याने आवाज येतो. तर आपण आता वर जाणार आहोत. वरती तुम्हाला दाखवतो मी सर्व. इथं
छत्री उघडून नको.
उघड. तर आपण चला वर जाऊयात. तर इकडे दाखवा असं. चला तर वर जाऊया आपण.
तर मित्रांनो, इथून आपल्याला वर जायचं आहे. चला तर आपण वर जाऊयात.
तो
छत्री जायची बघू शकतो किती आम्ही छत्री घ्या पाठी. तर बघू शकता बघा मित्रांनो. चला तर आपण पुढे जाऊयात. चला तर आपण मित्रांनो पुढे जाऊयात. चल या, तर आपण शिडी थोड्या वर असतो. आणि थोडा थोडा ना पाऊस येत आहे मित्रांनो. काय छत्री पण एवढा पण नाही. तर आजूबाजूचा नजारा पण बघू शकता. आणि इथे आपण फर्स्ट टाइम आलो. बसने कसं आलं ते तुम्हाला दाखवणार होता, पण बसला वगैरे गर्दी पण खूप होती मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला व्हिडिओ वगैरे शूट करायला पण नव्हतं जमत. चला तर या पुढे आतमध्ये अजून काय बघण्यासारखं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आणि इकडे यायचं असेल ना तुम्ही बोरिवलीला पण येऊ शकता, अथवा भाईंदरला आलात ना तर भाईंदरवरला वेस्टला यायचं आणि वेस्टवरून ना 4 नंबर बस येते इथे मित्रांनो.
meditation.
आणि हे काय
meditation.
नाही, हा जो मग इथे दाखव रे, हे जे आहे ना मित्रांनो इथे meditation साठी आहे प्लेस वगैरे, ते पण बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता आतमध्ये जाऊयात. तरी एंट्री अशी सरळ मित्रांनो बघू शकताय बघा, सोलर प्लेट लावलेला आहे तिथे. आपण पण इथे फर्स्ट टाइम आलो आहोत, तर एकदा नक्की विजिट द्या. खूप छान असा प्लेस आहे. चला तर मित्रांनो आपण पुढे जाऊयात. हे बघा इथे मित्रांनो, हे काय जे लिहिलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता इथे. आणि ह्याच्यावरून आता पाऊस पडलाय ना तर पाय वगैरे सरण्याचे पण चान्सेस आहेत, तर इथं आपल्याला व्यवस्थित चालावं लागेल. बघू शकता मित्रांनो, छान असं आहे प्लेस. पाऊस वगैरे पण पडताय ना तो खूप छान वाटतंय. तर आपण पुढे जाऊया अजून, पुढे बघण्यासारखं खूप काही आहे.
थोडी चालताना भीती वाटते बघा, पूर्ण पाऊस पडलाय ना तर पाय वगैरे सरतायत, पायात आपली चप्पल आहे डेंजर. तर आपण जाऊया पुढे, आतून जाऊयात. तर इथे मित्रांनो meditation साठी हे आहेत आतमध्ये. तर ह्याच्यात ना मिनिमम 10,000 लोक बसले, एवढं मोठं हॉल आहे आतमध्ये. तर आपण पुढे जाऊया. ते बघा इथे बघू शकताय बघा. तर हे पूर्ण meditation साठीच आहे. चला तर आपण पुढे जाऊया. चला तर मित्रांनो पुढे आपण बघूयात अजून काय बघण्यासारखं आहे ते. हे काय इथे महिलांसाठी पुरुषांसाठी
वरती वॉशरूम आहे, खाली हे आहे. पॅगोडाच आहे, छोटा पॅगोडा.
छत्री वर आहे बघा, खूप छान असं आहे, एकदम नक्की विजिट द्या मित्रांनो. तर आपण पुढे जाऊया अजून. त्याच्यामध्ये ना मित्रांनो चांगल्या ठिकाणी आला होता आणि चांगल्या प्लेसला आला होता आणि पाऊस पडतोय ना, नीट व्यवस्थित चालायला जमत आहे ना शूट करायला जमत आहे.
पाऊस
कुठून जायला आहे? इथे वर चढायचं आपल्याला, पण एंट्री बंद आहे. तरी मी लांबून तुम्हाला दाखवतो. छत्री वरच धरून बघू शकताय बघा. म्हणजे अशोक चक्र आहे ना मित्रांनो, हे बघा, ते पूर्ण राऊंड फिरतंय असा. पाऊस वगैरे पण बघू शकता, खूप छान पाऊस आहे. नजारा पण एक नंबर वाटतंय आजूबाजूचा आहे.
वॉशरूम तिकडे
निवासस्थान.
आहे. ते वॉशरूम
पाऊस यायला लागला ना त्याच्यामुळे ना मित्रांनो काय व्यवस्थित हे नाही करता येत आहे. हे कशासाठी आहे?
ते हे पाणी
तर इथे ते बसण्यासाठी वगैरे पण आहे,
बसाय बिसायला, बसून बसून शूट बीट कराय बघायला.
फ्रूट वगैरे ते बघू शकताय बघा. तर एकदम नक्की विजिट द्या मित्रांनो. आणि कोण जो चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
पाणी
तर असंच आपल्याला पुढे जायचं आहे, तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवणार आहे मी. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही मित्रांनो, त्याच्यामुळे आपण बाहेर ना तुम्हाला दाखवावं लागेल. तर अशा ठिकाणी जर शूट वगैरे करत असेल ना मित्रांनो, तर पहिली परवानगी घ्या, कारण काही ठिकाणी जे रूल वगैरे असतात ते फॉलो केले पाहिजे. ते आपल्याकरिता पण चांगलं असतं आणि त्यांच्याकरिता पण चांगलं असतं.
तर आपण आता पुढे जाऊयात. पुढे अजून काय बघण्यासारखे ते बघूयात. आपण इथं फर्स्ट टाइम आलो, त्याच्या आपल्याला एवढं काय माहीत नाही. हा,
आईची गाडं
बघू शकताय बघा मित्रांनो, त्याच्यामध्ये ना वारा वगैरे पण खूप आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काय व्यवस्थित दाखवायला पण नाही जमत आहे आणि शूट करायला पण नाही जमत आहे. आतमध्ये जाऊन देतो हा. तर मित्रांनो, इथे आतमध्ये आपल्याला जायचं होतं, पण इथे बंद केलेलं आहे. बंद करण्याचं रिझन असं आहे मित्र, पाऊस पण पडतोय आणि इथे बघा ही पूर्ण अशी माती वगैरे आहे ना, त्याच्यामुळे आपण चपला वगैरे घालून जातो ना.
पावसामुळे.
आणि हा बघा प्लेस वगैरे कसं एकदम सर्व एकदम छान प्लेस आहे आणि सर्व ऑल क्लीन केलेलं आहे इथे. तर त्याच्यामुळे ना माती वगैरे लागून डाग वगैरे लागतात, त्याच्यामुळे ते बंद केले. एक चांगली गोष्ट आहे की आतमध्ये जाऊन देत नाहीत. तर पाऊस ज्या साईडने येते ना त्या साईडने आपण पण चाललो होतो, पण वारा वगैरे पण शूट करायला काही जमत नाही, आपण पण पूर्ण भिजला आहोत मित्रांनो. तर बघू शकताय बघा, जे स्ट्रक्चर वगैरे जे बांधले ना, खूप छान बांधले मित्रांनो.
तो अशी कला खतरनाक कला.
कोणत्या ह्याच्यात बांधले हे?
ह्या इकडचं संगमरवरी जवळ. मरवरी.
संगमरवरी दगड. मी हे पहिल्यांदाच नाव ऐकतोय. तर आपल्याला गाईड करणारा माणूस व्यवस्थित नाही, थोडी थोडी माहिती सांगतोय, आपल्याला माहित नाही म्हणून आपण त्याच्याकडनं माहिती घेतोय, कारण 2-3 वेळा येऊन गेलाय तो आणि आपण फर्स्ट टाइम इथे आलो आहोत. तर मला दाखवतोय गोल.
आतमध्ये तू बघितलंस ना, ते कॅसेट बघितल्यावर सर्व समजेल.
तर मित्रांनो बघू शकता बघा, पूर्ण पाऊस आहे आणि आजूबाजूचा परिसर पण बघू शकता तुम्ही. तर आपण आतमध्ये जाणार आहोत, तर आतमध्ये मोबाईल तर काय अलाउड नाही आहे, त्यामुळे बघूयात आपण त्यांना विचारू, जर आतमध्ये काय शूट वगैरे करून दिली तर आपण ते थोडेफार करणार आहोत किंवा फोटो वगैरे काढू. फोटो म्हणजे काय दाखवता येईल ते दाखवू. मित्रांनो खूप असा सुंदर प्लेस आहे आणि ते जर माहिती पाहिजे असेल ना इथली प्रॉपर वगैरे, तिथं गुगलला वगैरे पण माहिती दिली आहे ह्याच्याबद्दल ऑल टोटल. आणि असे खूप सारे व्हिडिओ देखील पण असतील. आपल्याला एवढी काय माहीत नाही, आपण फर्स्ट टाईम इथे नवीन आलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याला पण एवढी काय प्रॉपर माहिती नाही आहे. पण खूप छान असा प्लेस आहे आणि अशा ठिकाणी आलं ना तर इथं शांतताच ठेवा आणि स्वच्छता अशी काय हे करू नका, जेणेकरून कुठलं खाद्य बोलला आपण घेऊन येतो किंवा कचरा वगैरे आपण तिथेच टाकतो आणि पुढे जातो वगैरे, असं कुठल्या गोष्टी करू नका. जे बांधण्याचे हे आहे ना, बघू शकता तुम्ही किती छान बांधलेलं आहे. हे छोटे छोटे पॅगोड आहेत आणि पाऊस वगैरे पण खूप उठला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना व्यवस्थित कसं शूट वगैरे पण नव्हतं करायला जमत. तर आता थोडा पाऊस गेला आहे. समोरचा एंट्रेन्स पण खूप छान आहे, एंट्री वगैरे करायला पण यायला वगैरे.
आणि त्या आतमध्ये गेलात ना मित्रांनो, आतमध्ये एकही तुम्हाला असं मध्यभागी कुठे खांब वगैरे भेटणार नाही. पूर्ण हे जे साईडचं जे स्ट्रक्चर आहे, हे बघा साईडचे जे खांब वगैरे आहेत ना, जे उभे केलेले आहेत त्याच्या याच्यावरच आहे पूर्णपणे ते. तर आतमध्ये ना शूट वगैरे करून देत नाही, त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला काय दाखवता येणार नाही. तरी बघेन मी फोटो वगैरे काढायला भेटले तर ट्राय करेन, दाखवण्याचा प्रयत्न करेनच मी. तर खूप छान असं प्लेस आहे. आणि इकडे पुढे ना खाली गार्डन आहे या साईडला, ते तुम्हाला मी दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बघू शकता इथे आहे ना ध्यानासाठी ना meditation साठी ना मित्रांनो इथे पूर्ण हे आहे प्लेस आहे. आतमध्ये बघू शकता किती मोठं सारं आहे. आणि कमीत कमी ते जागा आहे तर 10-1 हजार तरी नक्कीच 10च्या वरती बसतील, 10-15 हजार लोक राहतील एवढं आहे मोठं आतमध्ये. आतमध्ये पुढे जाऊयात आपण, बघूया. आणि अशा ठिकाणी आहे ना मित्रांनो शांतताच ठेवायची, जेणेकरून कोणालाही त्रास होणार नाही.
म्हणजे खांबा पूर्ण दगडावर हे आहे.
तर आतमध्ये मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, तर आपण थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर हे पूर्ण आतमध्ये ध्यानासाठी बसण्याकरिताच आहे. आणि आतमध्ये बघू शकता मित्रांनो, हे बघा कुठे मध्ये असं एकही तुम्हाला प्लेअर दिसणार नाही. पूर्ण बाहेरचे जे स्ट्रक्चर उभं केलं आहे त्याच्यावरच आहे पूर्ण. आणि इथे ना मित्रांनो प्रत्येक ठिकाणी असे वेगवेगळे हे आहेत आतमध्ये येण्यासाठी. आता इथून बघा, इथून इथपर्यंत असं कॉलम आहे, तुम्ही इथून इथपर्यंत ह्याच्या पुढे जाऊ शकत नाही. असे वेगवेगळे दरवाजे वगैरे आहेत जाण्या येण्याकरिता. तर जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवलंच आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये, तर एकदा नक्की विजिट द्या इथे. तर मित्रांनो इथे मोबाईल अलाउड नाही, तरी आपण देखील प्रयत्न करतोय. सांगता फोटो घेतो तो.
नंतर मग ते बाबा हे पण चालतो तिथे.
पूजापाठ तेव्हा त्यांना अनेक त्रास देणाऱ्या त्यांचं प्रवचन.
तर मित्रांनो, इथं मोबाईल अलाउड नाही, तरी देखील मी फोटो वगैरे शूट करतोय. तर याच्यामध्ये माझा व्हॉइस वगैरे काय.
गोराई जेव्हा.
तर मित्रांनो बघू शकताय बघा, इकडून ना पूर्ण असा प्रकाश आहे ना उजेड, त्याच्यामुळे ना तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, पूर्ण डार्क दिसेल ते. तर हे पूर्ण इकडं निवासस्थान आहेत, तिथे ध्यानाला वगैरे बसू शकता तुम्ही. आणि याची मिनिमम 10,000 ते 15,000 बसू शकता तिथे आतमध्ये. तर बघू शकता खूप छान असा प्लेस आहे, एकदम नक्की विजिट द्या. आणि पाऊस येतोय त्याच्यामुळे ना आपल्याला काही व्यवस्थित शूट करायला पण नाही जमत आहे मित्रांनो. तर तुम्हाला आजूबाजूचा पूर्ण बाहेरचा परिसर दाखवतो आणि व्हिडिओ ना इथे स्टॉप करणार आहे मित्रांनो आता मी. तर बघू शकता बघा. तर व्हिडिओ कसा वाटला मला मित्रांनो कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि जो कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटेल मित्रांनो. आणि ते एकदा नक्की विजिट द्या मित्रांनो. pagoda gorai बोरिवलीवरनं पण जवळ आहे आणि भाईंदरवरनं पण जवळ आहे मित्रांनो. तर हे बघू शकता, तुम्हाला उलटं नाव दिसत असेल.
कारण आपण शूट कसं करतो त्याच्यामुळे ते दिसत असेल कदाचित, असं तुम्ही बघितलं ना तर ते सीधा दिसत असेल. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला नक्की कळवा आणि जो कोणी चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच असे नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.